हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. मी इथे हिरव्या वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या, त्याचे दाणे सोलून घेतले. त्यानंतर कढईमध्ये दहा मिनटं शिजवून घेतले. दहा जास्त वेळ नाही लागत शिजण्यासाठी आणि आधी चेक करून बघायचे शिजलेत का नाही. आणि एका गाळणीमध्ये काढून घेतले. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे वाटाण्यामधलं, एक्स्ट्राचं पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे. आणि मॅशरनी मॅश करून घ्यायचं, मिक्सरला नाही लावायचं. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होऊन जाईल त्याची, त्यामुळे मॅशरनीच मॅश करायचं. जाडसरच ठेवायचं, म्हणजे आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो एकदम कुरकुरीत होईल. इथे बघू शकता एकदम जाडसर असं ठेवलेलं आहे, एकदम बारीक पण पेस्ट नाही बनवली मी. थोडेसे अर्धे वाटाणे पण राहिले पाहिजे त्यामध्ये. त्यानंतर इथे मी कांदा घेतला आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली. पेस्ट पण एकदम बारीक नाही करायची, जाडसरच ठेवायची. तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर वापरली ना ती थोडी वापरायची. आणि बेसन पीठ मी दोन चम्मच घेतले ना तर बेसन पीठ तुम्ही जास्त वापरायचं. आता मी यामध्ये दोन बारीक चम्मच मीठ टाकलं आणि हळद टाकली थोडीशी आणि कलरसाठी लाल तिखट टाकली. जर तुम्हाला जास्त तिखट नाही बनवायचं ना तर लाल तिखट नाही टाकली तरी चालेल, मी फक्त कलरसाठी टाकली. त्यानंतर वरतून कोथिंबीर टाकली. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. मला थोडंसं बेसन पीठ कमी वाटलं ना मग थोडंसं एक चम्मच मी परत बेसन पीठ वाढवलं. आणि पाणी पण मी तीन चमचेच्या आसपास घेतलेलं आहे. जास्त पाणी नाही वापरायचं, पातळ नाही बनवायचं, एकदम घट्टसर बनवायचं हे पीठ आपल्याला. आता मी एकूण सहा चम्मच पीठ वापरलं आहे, म्हणजे तीन चम्मच मी बेसन पीठ घेतलं आणि तीन चम्मच तांदळाचं पीठ घेतलं. मळताना आहे ना हे मिश्रण थोडंसं हाताला चिकटतं ना, त्यासाठी मी थोडंसं तेल टाकून परत मळून घेतलं व्यवस्थित. आता व्यवस्थित मळून झाल्यानंतर याच्या छोट्या छोट्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. जास्त मोठ्या पण नाही बनवायच्या, एकदम छोट्या बनवायच्या, म्हणजे क्रिस्पी होतात त्या आणि जास्त वेळ पण क्रिस्पी राहतात. जर मोठ्या बनवल्या तर त्या जास्त वेळ क्रिस्पी पण नाही राहणार आणि थंड झाल्यानंतर नरम पडतील. त्यासाठी छोट्याशा बनवून घ्यायच्या टिक्की सर्व. आता इथे बघू शकता सर्व टिक्की मी एकसारख्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तेल तापलं आहे का नाही ते आधी चेक करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्या टिक्की सोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या मंद आचेवरती.
आता इथे टिक्की छान तळून झालेली आहे. इथे बघू शकता छान असा कलर पण आलेला आहे. आता काढून घेते मी सर्व टिक्की. खूप छान लागतात, गरम गरम तर खूपच छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. आता सध्या बाजारामध्ये तर खूपच वाटाण्याच्या शेंगा पण विकायला येतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. याच्यासोबत तुम्ही चटणी पण बनवू शकता किंवा टोमॅटो सॉससोबत पण खाऊ शकता आणि तसंच पण खायला खूप छान लागते. इथे बघूनच कळतंय की आपली टिक्की किती कुरकुरीत झालेली इथे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.